व्यवस्था आहे. असे सुख देणारा निर्मिक एक असून मानवाचे धर्म अनेक नसावे, तर सत्य हाच मानवाचा धर्म आहे, असे राष्ट्रपितामह राष्ट्रगुरू तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. अखंड तिसरा समाप्त. अखंड चौथा. एक चंद्र नित्य भ्रमण करीतो, सर्वा सुख देतो निशिदिनी, भरती ओहोटी समुद्रास देतो, जल हालवितो क्षारासह, पाणी तेच गोड मेघे योगे होते, संतोषी करीते सर्व प्राण्या. मानवाचे साठी बहुधर्म कसे झाला का हो पिसे ज्योती म्हणे. अर्थ, ज्याप्रमाणे चंद्र रात्र दिवस न थकता फिरत असतो, त्यावेळी समुद्राला भरती ओहोटी येते. या भरती ओहोटीमुळेच समुद्राचे खारे पाणी क्षारासह हलविल्या जाते. हे समुद्रातील खारे पाणी जेव्हा मेघगर्जनेसह पावसाच्या रूपाने परत पृथ्वीवर पडते, तेव्हा ते गोड होऊन पडते आणि हेच गोड पाणी सर्व प्राणीमात्रांचे पालनपोषण करून सर्वांना सुख देतो. अशी निसर्ग रचना करून सर्वांना सुख देणारा निर्मिक जर एक असेल, तर माणसा माणसात भेद निर्माण करून अनेक धर्म निर्माण करणारी माणसे वेडी आणि स्वार्थी आहेत. म्हणूनच असे सुख देणारा निर्मिक एक असून मानवाचे धर्म अनेक नसावे, तर सत्य हाच मानवाचा धर्म आहे, असे राष्ट्रपितामह राष्ट्रगुरू तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. अखंड चौथा समाप्त. अखंड पाचवा. सर्वांसाठी एक वायू केला खास, घेती श्वासोश्वास प्राणी मात्र, वृक्षवल्लीसह सर्वांचे जीवन करीतो पालन जगा माझी. वायूच्या योगाने हवा शुद्ध होती, प्राण्या सुख देती निशिदिनी. मानवांनो, तुम्ही सत्य धर्म.